लिवायचं हा?
दादा, कंटाळा येत आहे तर मम्मीला पैसे मागू.
काय? चल.
2 seconds later.
Mummy.
Mummy, पैसे दे.
5 रुपये खायला.
काय रे, रोज पैसे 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 पैसे, दिवसभर तुम्हाला पैसे.
A few minutes later.
काय रे, पैसे बिसे देणार आहे?
पप्पाला देते कशी हा?
रुको जरा, सबर करो.
चांगलं दे ना.
ए, 500 रुपये दे.
प्लीज मम्मी, खायला.
नाही, पैसे बिसे नाही काय.
दे ना.
ए, चल.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड.
दिवसभर यांना पैसे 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 पाहिजे, घरात जेवण नको, काय नको.
Oh my God! Wow! Oh my God!
तर मग मम्मी तर देत नाही, पप्पाला पैसे मागू. पप्पा, पैसे दे ना 5 रुपये.
कशाला पाहिजे तुम्हाला पैसे?
खायला.
तुम्हाला जे काय पैसे बिसे जर पाहिजे असेल ना, ते तुम्ही मम्मीकडून मागायचे.
मम्मी नाही देत आहे.
नाही बाबा, माझ्या पैसे तुम्हाला काय नाही, नाही.
दे ना.
माझ्याकडून तुम्हाला काही भेटणार नाही. मग तुम्हाला पैसे पाहिजे असेल ना, तर मम्मीकडून मागा. मम्मीकडे पैसे आहेत बघा.
मम्मी देत नाहीये.
मम्मी नाही देते, पप्पा, तू दे ना.
नाही बाबा, मला नाही.
दे ना, दे ना, दे ना.
नाही, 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 नाही. सांगतो मी, सांगतो, सांगतो मम्मीला, मम्मीला सांगतो, मम्मीला सांगतो, मम्मीला सांगतो मी. कट करायचं लगेच. बाय, अगं 5 रुपये दे गं.
काय दिवसभर पैसे पैसे, सारखं जेवण नको तर तन्मय जेवत नाही, काय नाही. त्याची तब्येत बघा, बाहेरचं नुसतं खाऊन खाऊन.
नाही नाही, अगे गरम होते, उकडायला आईस्क्रीम खाईल तो. जाऊ दे. 5
त्याला 5 रुपये दिले की तो काय करतो, पाच फेपसे घेऊन येतो, असं करतो.
अगं मग आपण पण खाऊ त्यामध्ये पाच. हा, चला ना. चला, 5 रुपये देतो तुला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
दादा, मम्मी पैसे देते. मम्मी ऐकलं.
मम्मी पैसे देते.
ए, घ्या पैसे.
मम्मी, मम्मी, पैसे दे.
मम्मी, मम्मी, पैसे.
घ्या ना, आता ठेवलेले हातात. तुमचीच वाट बघत होते, कधी आता मला पैसे मागायला. घ्या.
Thank you.
Thank you.
Bye bye.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
आता तुम्ही पैसे घेतले, पण खायला काय आणणार?
Ice cream.
Ice cream.
गरमीची.
गरमीची.
गरम किती होतं, आईस्क्रीम नाही खायची का?
हा. मम्मी, काही खायची आईस्क्रीम.
जाऊ.
जाऊ.
A few moments later.
चल तर मग आपण चल.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आम्ही आईस्क्रीम आणली मम्मी.
आईस्क्रीम आणली.
तुला खायचे का? ऑरेंज ऑरेंज फ्लेवर आहे. का तू खा ना. नको.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गार गार वाटतंय. वाव, गोड पण आहे. तुला खायची? खा खा मम्मी.
खा लवकर आहे.
खा गं मम्मी.
भारी लागते रे.
हे तर मी इथं बस बस इथं. नाची दुश्मन आईस्क्रीम काय वाटतंय, खाऊ पण वाटतो.
दुश्मन.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.